गेले एन पी एस सारखा जो विषय आहे मा की गेले अठरावीस वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केलं जातं आपल्या राज्यभर आणला देशभर आंदोलनं चालू आहेत ही आंदोलनं असताना पाठीमागं मार्चमध्ये आपण सात दिवसाचा संप केला होता तो अभेद असा संप झाला होता की आज चोपन्न दिवसाच्या संपानंतर मोठासा संप घडवून आणला होता मात्र त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजात निर्माण होणाऱ्या अडचणी किंवा गैरसोय याच्या दृष्टीकोनातून विनंती करून आश्वासन देऊन संप त्यावेळेस स्थगित केला होता त्यानंतर परत आपण चौदा डिसेंबरला परत बेमदत संपाचं नोटीस दिलं होतं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एक कालावधी द्या म्हणून तीन महिन्याचा कालावधी मागून घेतला होता तीन महिन्याच्या कालावधी नंतर आर्थिक बजेटमध्ये सुद्धा मान्य मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की जुनी पेन्शन आहे अशी यासारखी जरी नाव वेगळं असलं तरी सर्व सामाजिक आणि आर्थिक <laughs> जोखीम असणारी पेन्शन आम्ही तुम्हाला बहाल करू असा शब्द दिला होता मात्र तो शब्द दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचं नोटिफिकेशन अधिसूचना काढण्यासाठी विलंब शासन करत होता आणि ते विलंब करत असल्यामुळे कर्मचाऱ्याचा एक असंतोष निर्माण झाला की बाबा अधिसूचना दिली माननीय मुख्यमंत्र्यांनी की विधिमंडळात जाहीरपणे आव्हान आणि हमी दिली होती आणि हमी देऊन सुद्धा अधिसूचना काढली जात नाही किंवा टाळटाळ केली जात नाही त्यामुळं अकरा ऑगस्टला समन्वय समितीची मुंबईला मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्व असे ठरलं की परत देवदक संपाला सामोरं जायचं त्या अनुषंगानं अचानकच की केंद्रानं पाठीमाग आपल्या माननीय खासदार रणिती शिंदे यांनी विधिमंडळात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता पेन्शनबाबत त्यावेळी केंद्राने लिहून दिलं होतं की लेखी दिलेलं आहे की पेन्शनविषयी कुठल्याही प्रकारचं आमचं धोरण नाही किंवा कुठल्याच काही नाही असं असताना सुद्धा अचानक परवा माननीय पंतप्रधानांनी एस पेन्शन जाहीर स्कीम जाहीर केली युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आणि ओपीएस यू पी एस आली मग काय होतंय की डी सी पी एस झालं डी पी एस नंतर एन पी एस झालं एन पी एस नंतर एस आलं नंतर जी पी एस आलं अशा अनेक वेगवेगळ्या योजना शासन म्हणजे फसवणुकीचं धोरण राबवत आहेत आणि ह्या सगळ्या योजना करत असताना लोक जनसामान्य कर्मचाऱ्यांचा एक विरोध काय आहे की जर ह्या सगळ्या योजना चांगल्या असतील आता पण ह्या योजनेतनं फायदेशीर आहेत तर मग ह्या माननीय खासदार असतील किंवा उसा संसद सदस्य असतील विधानसभा सदस्य ह्यांना का लागू होत आहे हा सुद्धा एक सर्वसामान्य प्रश्न उपस्थित केला जातो राहतो की आर्थिक कुच मना होते किंवा बजेट द्यायला किंवा पगारला शाळेलाच पैसे जातील तर हे वेळोवेळी ते आर्थिक बजेट मांडल्यानंतर त्या अनुषंगानं बजेट मांडून त्याच्यामध्ये शासनानं मान्य केले जर आर्थिक वित्त विभागाची त्या समितीने म्हणून अभ्यास करून जर आयसीच पेन्शन द्यायला शासन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी हमी दिली आणि हमी दिल्यानंतर जर परवडत नसते तर हमी दिलीच नसती आणि एवढे वर्ष मोठमोठं आंदोलन चाललंय तर हमी दिलीच नसती ती दिली